नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
घराघरामध्ये फूट पाडून सख्खे चुलता पुतणे एकमेकांच्या विरोधात उभा करणे ही प्रवृत्ती वाईट आहे. मतभेद असतील पण मनभेद आम्ही कधी केला नाही, असे प्रतिपादन माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांनी केले. प्रभाग क्रमांक 9 व 10चे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रतिभा नानी चोथे, नगरसेवक पदाचे उमेदवार सुनीता गोविंद भिंगारदेवे, मयुरेश विवेक गुळवणी, सचिन तानाजी शितोळे, स्मिता विजय नागमल यांच्या प्रचारार्थ बैठकीत ते बोलत होते. भाऊ पुढे म्हणालेत की विट्याच्या राजकारणात कधीच असं घडलं नव्हतं, पण सध्या सख्ख्या भावाच्या विरुद्ध सख्खा भाऊ, चुलत भाऊ उभा राहिलेत. एखाद्याचे घर संपवण्यासाठी सत्ता आणि पैशाचा वापर करत असतील तर ते थांबवलं पाहिजे. 4 वर्षांपासून VITA नगरपालिकेचे कामकाज प्रशासक पाहत असल्यापासून विट्यात अप्रिय गोष्टी घडू लागलेत. अनागोंदी, बेबंदशाही वाढले, म्हणून ही निवडणूक महत्त्वाची. विट्याची बसवलेली घडी विस्कट असल्याचं चित्र निर्माण झालंय. वेळेत पाणी सुटत नाही, कचरा गाडी वेळेत येत नाही. तक्रार सांगायची तर कोणाकडे? प्रशासक असल्याने पाणी सोडण्यासाठी व कचरा गोळा करण्यासाठी बाहेरच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कामं दिलेत. आपण विट्यामध्ये प्रथा, परंपरा व संस्कार, स्वच्छता जपलेली आहे. मंगल कलश पुढच्या पिढीकडे संक्रमित करायचा आहे, त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. जितकी भौतिक तितकीच वैचारिक प्रगती विट्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व शिक्षा अभियानातून नगरपालिका क्षेत्रातील सर्व शाळा RCC बांधल्या. शासनाची मोफत पाठ्यपुस्तक योजना येण्यापूर्वी नगरपालिकेमार्फत मोफत पाठ्यपुस्तक वाटप करणारी पहिली VITA नगरपालिका हा बहुमान प्राप्त केला आहे. यावेळी नगरसेवक पदाचे उमेदवार मयुरेश गुळवणी म्हणाले, कोणत्याही दबावाला बळी न पडता ब्राह्मण समाजाच्या लोकांनी बाहेर पडून पारंपरिक दहशत मोडून काढली पाहिजे. समाजातील एखादा तरुण पुढे येत असेल तर त्याला साथ देणे गरजेचे आहे. थोडं प्रवाहाच्या विरोधात जाऊन नवीन तरुण उभा केलं पाहिजेत. ब्राह्मण समाजाने विरोध करायला शिकलं पाहिजे. ब्राह्मण समाजाबरोबर इतर समाजाच्या लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी माझा हा छोटा प्रकल्प सुरू आहे. लवकरच रोजगाराची संधी उपलब्ध करून देतो आहे. स्वागत प्रास्ताविक गुमास्ते यांनी केले. यावेळी मिलिंद भागवत, प्रतिभा चोथे, सचिन चितोळे, डॉक्टर बापट यांनी मनोगते व्यक्त केलेत. या बैठकीला सुनील नेवासे, विवेक जोग, प्रसाद कुलकर्णी, दिलीप पेडकर, किरण देशपांडे, सुहास गुळवणी, दीपक मुतालिक, राहुल बांदेकर, हरिभाऊ डफळे, अशोक कुलकर्णी आदी मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.